शिवछत्रपती शिवाजीराजे यांच्या चरणी वंदन करून आज एवढे मोठे समाज बांधव जे या ठिकाणी आमचे चुलत बंधू आणि टाकळगावमधून ज्या दिवशी जरांगे दादांनी आदरणीय दादांनी लढा उभारला त्या दिवशीपासून सक्रिय आणि चोवीस तास वेळ आणि जरांगे दादावर खूप अशी निष्ठा आणि प्रेम करणारे आज आपल्यातून हरवली. या ठिकाणी आपण सर्वजण त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी जमलो आहोत, पण कोणत्या शब्दात श्रद्धांजली व्हावी हे माझ्याही लक्षात येत नाही. खरं तर टाकळगावहून सत्तावीस तारखेला दोन पिकअप टेम्पो आणि पस्तीस माणसं मुंबईकडे जरांगे दादाच्या आरक्षण लढ्यामध्ये सामील होण्यासाठी, सोबत राहण्यासाठी, साथ देण्यासाठी गेले. अठ्ठावीस तारखेला संध्याकाळी दादा पोहोचण्याच्या अगोदरच संध्याकाळी दहा अकरा वाजता ते मुंबईत पोहोचले. दुसऱ्या दोन गाड्या, मी आणि दुसरी गाडी अठ्ठावीस तारखेला गेलो. आम्ही एकोणतीस तारखेला पहाटे पाच साडेपाच वाजता तिथे पोहोचलो. त्या ठिकाणी गेल्यानंतर विजूभाऊ आणि आमची सगळी सोबत असलेली मंडळी, गावातून लढ्यात सक्रिय झालेली मंडळी, दादांना पाठिंबा देण्यासाठी गेलेली मंडळी, रात्री जागा भेटली नाही, गाड्या कुठं लावल्या ही ठिकाण माहीत नाही, नवीन मुंबईला जाणाऱ्याला कुठलं ठिकाण काही माहीत नसते आणि सी एस टीवर झोपले आणि सकाळी उठून गाड्याला त्यांना पार्किंग भेटली, गाड्या पार्क केल्या आणि त्या ठिकाणी पोहे करून नाश्ता करून या मंडळीने खाला. त्यानंतर दहा वाजता आझाद मैदानाकडे आले. आझाद मैदानाकडे येऊन त्या ठिकाणी दादांच्या उपोषणस्थळी भेट दिली आणि बारा एक वाजेपर्यंत अठ्ठावीस तारखेला आमच्या मंडळीच्या सोबत असताना त्या ठिकाणी जी अलोट गर्दी झाली आहे मावळ्यांची, आपल्या छत्रपतींच्या, त्या अलोट गर्दीत कुठं तर माझा हिरा हळूच बाजूला निखळून निघून गेला आणि हा हिरा असा निघाला. त्यानंतर त्या रात्री सोबत असलेल्या कुणाचीच गाठ भेट झाली नाही. संध्याकाळी मी फोन लावला, त्याचा फोन लागला गेल्यावर मी आमच्या गोविंद सरला फोन लावला, राहुलला फोन लावला, प्रयत्न केलो, मी बाहेर येऊन थांबलो होतो, फोन लागत नव्हता. नेमकं बळी कशाचा आरक्षणासाठी मला वाटतं एकोणीसशे नव्वद पासून आतापर्यंत किती बळी गेले बहुतेक माझ्याकडे तेवढी यादी नाही. किती आत्महत्या झाल्या, किती बळी गेले आरक्षणाच्या लढ्यासाठी, तरी या सरकारला जाग येत नाही. बळी कसा गेला, का गेला?
पाहिजे तरच माणसं हे करणार, नाहीतर तुमच्या हातात.
गोष्टी झाला होता.
थांबा, काय ठोस आश्वासन?
ऐका ना, पालकमंत्री अं, यांच्या पीएला पण अं, हा निरोप आणि अं, हे निवेदन ऐका ना मॅडम.
थांबा, थोडक्यात सांगा काय आश्वासन पाहिजे तुम्हाला?
शासकीय सेवेत सामावून घेणे आणि आर्थिक मदत हे दोन गोष्टी महत्वाच्या
आर्थिक मदत माझ्या हातात आहे, ते तात्काळ प्रस्ताव तयार केलाय, ती मिळणार.
आणि शासकीय सेवेचा
शासकीय सेवेचं म्हणताय तर तुमचं जे निवेदनात लिहिलेलं आहे हे निवेदन मी तुमचं सरकारकडे पोहोचेपर्यंत त्याचा पाठपुरावा मी स्वतः वैयक्तिक करेन.
नाही नाही, प्रस्तावाचा पाठपुरावा करतात तुम्ही ते- नाही नाही आश्वासन नाही.
त्याचं आश्वासन लगेच कसं मिळेल? धोरणात्मक निर्णय येतो.
नाही नाही, आहे शंभर टक्के मॅडम, पण ही सूचना पालकमंत्री असतील.
सुज्ञ लोकांनी हे त्या लोकांना समजून सांगितलं.
नाही नाही
धोरणात्मक निर्णय आहे, शासन निर्णय व्हावा लागेल आणि मग कारवाई होईल.
ऑन the स्पॉट निर्णय तसा होईल का, एवढंच मला सांगा.
हा नाही होणार ना,
मॅडम, पुन्हा काय पडणार आहे पदार्थ मला सांगा. आता ठीक आहे, तुमच्याही हातात ही गोष्ट
मग
लगेच निर्णय ऑन the spot होईल
नाही.
आत्ताच पडणार आहे का?
मॅडम, बघूत ना आता आता बोला.
बरं, बोल दे, ते बोलणार आहेत. बोला बोला बोल बोल.
का? टाकळगावच्या
आता सगळ्या गावकऱ्याचं आम्ही कसं ठरलं होतं, मी तर सोबतच होतो, आपण सोबतच आलो.
बरोबर आहे. हं.
पण एकतर तिथं काय झाला, कशाला मृत्यू झाला, तिथलं इन्व्हेस्टिगेशन तिथं होईल, ही पहिली मागणी.
येस.
हं.
मी नव्हतो, निवेदन तयार झालं. दुसरी मागणी अशी की तिथे दीड दोन एकर शेतीचं कुटुंब आहे, आई वडील म्हातारे झाले, दोन छोटे छोटे लेकर आहेत. खूप कमी वयात त्या मायमाऊलीवर संकट आले, तिला काय आर्थिक मदत शासनाकडून जी चालूच आहे. मागल्या काळात काय दहा लाख रुपये झाले, काय झाले, शहीद म्हणून किंवा ह्याचं, हां ती प्रस्ताव, त्या प्रस्तावाचं तुम्ही स्वतः म्हणजे असं लेखी देता, तुम्ही कंप्लीट होते असं तुम्ही शकता का लेखी?
त्याचा प्रस्ताव तयार आहे आपला. हो,
हां ती एक,
आपण
सरकारला पोहोचेपर्यंत
हां एक,
आपण एक प्रस्ताव दिलेला आहे मॅडमनी, तहसीलदार मॅडमनी जो आता येऊन दिलेला आहे
आम्ही पाठपुरावा स्वतः करू.
हां हो आहे ना, आलं लक्षात माझ्या.
त्याच्यावर तोच प्रस्ताव आहे आर्थिक मदतीचा आणि तो रिसिव्ड पण घेतलाय मॅडम, तो लेखीच पुरावा आहे, त्याच्यामध्ये काही फेरफार नाही.
आणि रिसिव्ह आलं फक्त. हां हां रिसिव्ह, हां हां त्याच्यावर फक्त तुम्हाला शंभर टक्के आमची हमी की मदत तुम्हाला मिळवून देऊ, एवढं तुम्ही त्याच्यावर लिहून द्यावं, एक अपेक्षा लिहून द्यावं, एवढी एक अपेक्षा त्याच्यावर ह्याच रिसिव्हवर एक सोपा विषय आहे.
आमच्यावर विश्वास ठेवा ना.
आणि दुसरा विषय, तात्काळमध्ये जी नोकरीच्या शासकीय संदर्भात आहे तो प्रस्ताव आपला मुख्यमंत्री कार्यालयापर्यंत पोहोचवावा आणि त्याची रिसिव्ह आम्हाला भेटावी. मग तुमचे फॅक्सद्वारे जात असेल, मेलद्वारे जात असेल, किंवा इथून कलेक्टर ऑफिसला जात असेल, तिथून कुठे सी एम ऑफिसला जात असेल, जे तुमचंही प्रोसिजर असेल समजा, त्या प्रोसिजरने तिथं प्रस्ताव पाठविला तर एखादी तासात दोन तासात आम्हाला ते
आम्ही पाठवलेल्या प्रस्तावाचा आम्ही तुम्हाला मेलचा स्क्रीनशॉट देतो ना,
हां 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 ही दोन मुद्दे.
स्क्रीनशॉट देतो ना आम्ही पाठवलेल्याचा.
हां आणि ह्याच्यावर तुम्ही ठाम त्याला आर्थिक मदत मिळवून देतो असं म्हणून एक ह्याच्या हां हां मिळालेले आहे.
आर्थिक मदत तर मिळणार ना, कारण मागे जे प्रकरण झाले चोवीस मध्ये तर त्याची आर्थिक मदत मिळालेली आहे.
हां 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 तसंच तुम्ही ह्याच्यावर फक्त तुमच्या हाताने लिहून एक सही करून द्या विषयावर आणि आम्हाला अंत्यविधी करायला मोकळं करा.
तर ही मदत मिळेपर्यंत आपण त्याचा पाठपुरावा करू, बिलकुल मिळवून देऊ. मी लिहून देऊ?
एक प्रशासन म्हणून हा ना, तुम्हाला आता कोण आहे आम्हाला वरिष्ठ कोण आहे, प्रशासन कोण आहे?
बरं, मी लिहून देऊ का? ठीक आहे मॅडम, प्रतिलिपी केले का त्याला?
प्रशासन कोण आहे आता? तुम्हीच की प्रशासन स्थानिक का तुम्हीच की?
तुम्हाला तुमच्या नावाने एक लेखी द्यायचं का मग तसं आम्ही वरिष्ठ
मी लिहून देते. नाही, त्याच्या
नाही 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 ते ह्या ह्या
कार्यालयाला
त्याच्यावर लिहून
प्रस्तावावर लिहून दिलं तरी चालेल मॅडम.
हा, हा, ठीक
टिपणी टाकून.
आपण ज्या पद्धतीने हां.
हा, एक एक आम्हाला तुम्हाला शंभर टक्के मागे आम्ही तुमचे म्हणजे किंवा तुम्हाला ही आर्थिक मदत मिळाली जाईल आणि त्याचे एक आम्हाला रिसिप्ट द्यावर मंत्रालयात पाठवलेलं. आणि गाव काल सकाळीपासून दुपारपासून उपाशी आहे. ते कुणाला दातकिळ्या बसायल्यात, कुणी मराले, कुणी उठाले, अंत्यविधी करू द्या.
मी ते लिहून बरं,
नाही जर ह्याच्यात बिघडलं, अंत्यविधी आज नाही झाला, डेड बॉडी मी मुंबईहून आणला ती पुन्हा हा नाही तर ती डेड बॉडी मुंबईहून आणला, इथं तोंड दाखवून वापस आणून तुमच्याकडे सोड, तुम्हाला कुठे नेऊन सोडा सोडा, बाकी दुसराही पर्याय नाही.
आजच करा. तुम्हाला काय पाहिजे ते आम्ही लिहून देऊ.
नाही,
गावही ऐकत नाही आणि माझा विषय झाला.
मी दहा मिनिटात डेड बॉडी अंत्यसंस्कारासाठी घेऊन जा.
करतायत ना मॅडम, करतो म्हणतायत ना मॅडम.
तुम्हाला ह्या रिसिप्टवर लिहून पाहिजे?
हा, लिहून
काय लिहून पाहिजे?
आर्थिक मदत.
त्यांच्याकडूनच त्यांच्याकडूनच त्यांनी पत्र लिहून दिलं.
हा, दुसरं पत्र घ्यायचं पत्र द्या तयार करून मॅडम.
त्यांच्याकडूनच आश्वासन घ्या लिहून लोकल पॅनल.
हा, द्या पत्र तयार करून. बरोबर आहे. आणि ती जी वर चालू आहे प्रस्ताव, त्याचं आपल्याला ही घ्यावं लागेल ना.
हे ह्याची एक झेरॉक्स.
वरच्या आहेत तर त्या आम्ही वरिष्ठ कार्यालयाला पाठवून देऊ आणि जो मुख्यमंत्री सहायता निधी अंतर्गत अर्थसहाय्य मिळण्याबाबतचा प्रस्ताव आहे तर तो आम्ही तयार केलेला आहे आणि एस डी ऑफिसला सादर केलेला आहे.
पण जोपर्यंत त्यांचा शासकीय नोकरीत वगैरे घ्यावं तोपर्यंत आम्ही पार्थिवाला निध अंत्यविधी करणार आहे असं त्यांचं मागणं आहे. त्या काही होतील का पुढे प्रोसेस? आपण त्या शासन प्रशासनाला मांडाल का परिवाराच्या वतीने किंवा मराठा समाजाच्या वतीने?
आम्ही वरिष्ठ कार्यालयाला अ, या सगळ्या मागण्या मान्य अ, मांडलेल्याच आहेत, त्यांच्याकडे सादर केलेल्या आहेत. त्यांच्याकडनं ज्या सूचना येतील त्यानुसार यामध्ये तो निर्णय.
म्हणजे या ठिकाणी.